आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
Ubatha Shiv Sena या गटातर्फे आमच्या लाड जिल्ह्याचे खासदार माननीय संजय उर्फ बंडू जाधव साहेब यांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्हाला उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी आम्ही सार्थक ठरवलेली आहे. हा आमचा विजय म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा विजय झालेला आहे. मी माझ्या प्रभागातील सर्व तळागाळातील सर्व जाती धर्माचे लोकांचं मी या ठिकाणी मी जाहीर आभार व्यक्त करतो. त्यांच्या सदैव ऋणामध्ये मी राहणार आहे, कारण की त्यांनी जो आम्हाला या ठिकाणी विजय दिलेला आहे, जवळपास चारशेच्या लीडनं हा पॅनल विजयी केलेला आहे. खरोखरच इथं कोणत्याही प्रकारची धनशक्ती चालली नाही. धनशक्तीचा खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी उपयोग केलेला आहे, परंतु मला माझ्या या प्रभागाच्या लोकांवर अतिशय विश्वास होता, ठाम विश्वास होता. नक्कीच आम्ही मागील दहा वर्षा दहा वर्षापासून या या ठिकाणी या प्रभागाची सेवा करतो, सेवा करत आहे. अनेक असे विकासाची कामे या ठिकाणी झालेली आहे आणि त्या कामाच्या जोरावर आज धनशक्ती परास्त झालेली आहे. मी म्हणून माझ्या या प्रभागातील जनतेवर पुन्हा एकदा त्यांचा आभार व्यक्त करतो, मना मनापासून त्यांचा कोटी कोटी आभार व्यक्त करतो आणि मा- माझ्या या प्रभागातील अ, नागरिकांना म- शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. Thank you.
Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena गटाकड तर्फे आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी लढवत असताना एक मोठं आव्हान प्रभाग क्रमांक तीनमध्ये होतं. ते आव्हान हे होतं, खरं तर मी प्रभाग क्रमांक तीनला नौखा उमेदवार होतो, परंतु या ठिकाणी रोप सर यांच्या विकासाची जोड या निवडणुकीला अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यांच्या सोबत असणारे त्यांचे सगळे कार्यकर्ते, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते यांनी अत्यंत समर्थकपणे ही निवडणूक या ठिकाणी लढवली. ही लढवत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी दोन समीकरणं या प्रभागामध्ये जोडण्यात आले. ती दोन समीकरणं हिंदू आणि मुस्लिम असाही एक प्रकार करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्याबरोबर त्या हिंदू आणि मुस्लिमच्या प्रकरणा संबंधात पैशाच्या बाबतीमध्ये विकास कामांना छेद देण्याचा प्रयत्न इथल्या काही उमेदवारांनी केला. परंतु मी बघितलं, प्रभाग क्रमांक तीन मधल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी जो इथला अठरा पगड जाती या प्रभागामध्ये राहतात, या ठिकाणी कुणीही लहान कुणीही मोठं नाही अशा पद्धतीनं यांनी शेवटी इथला निकाल हा विकासाला दिलेला आहे, कुठल्याही व्यक्तीला दिलेला नाही. तेव्हा हा जो आमचा विजय आहे पॅनलचा, तो मी प्रभागातल्या सगळ्या मतदाराला समर्पित करतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.